हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर मी आले आहे पुण्याला. पुण्याला म्हणजे माझ्या भावाच्या घरी आहे मी आता. हे बघा, हे घर माझ्या भावाचं आहे आणि सगळे कामाला गेले. ते 2 दिवस व्हिडिओ काढू शकले नव्हते, खूप बिझी होते त्यामुळे. आणि आज सगळे कामाला गेले, भाऊसुद्धा वहिनीसुद्धा सगळे कामाला गेलेत. घरी मी एकटी आहे आणि हे सुद्धा गेलेत लग्नाला, त्याच्यामुळं घरी एकटी एकटी आहे आणि खूप बोर होत आहे. तर म्हटले चला एक व्हिडिओ काढून घेते. मी आणि पोरीच आहे फक्त घरात. आणि मी आता आहे ना जस्ट डाळ भात केलं. सकाळी नाश्ता झाला होता, डाळ भात केलं आणि डाळ शिजायला टाकले. डाळ भात झालं, भात झाले, डाळ नाही झालेलं, डाळ शिजायला टाकले, तूर डाळ डाळ शिजायला टाकले. अक्षरशः 1 तास झालं ते डाळ शिजायला टाकलेलं, तरी शिजत नाही आहे. आता मी वहिनीला फोन करून विचारणार, बाई ते डाळ शिजतं का तरी नाही ते तरी सांग मला एकदाची, खूप टेन्शन आलंय. तर हे बघा, छोटी बहीण पण आली माझी. <laughs> सॉरी, बहीण नाही, मुलगी. <laughs> माझी मुलगी आली बघा, छोटूशू. किती गरम होतंय, काय करावं हे गरमीला, खूप जास्त गरम होतंय का पिल्ला? गरम होतंय ना? हा, हाय कर, हाय हाय कर. <laughs> लाजती येते. चला रे, छोटासा व्हिडिओ काढायचा होता, ते काढलं गेलेलं आहे. आता मी व्हिडिओ बंद करते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.